नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Spardha Pariksha Marathi या यूट्यूब चॅनलमध्ये आपले मनापासून स्वागत आहे. आज मी तुमच्यासाठी चालू घडामोडीचे काही महत्त्वाचे आणि उपयुक्त असे प्रश्न घेऊन आलेले आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ नक्कीच हेल्पफुल ठरेल, त्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायला विसरू नका. चला तर मग सुरुवात करूयात. आणि महत्त्वाचं म्हणजे चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे व्हिडिओचे अपडेट तुम्हाला सर्वात अगोदर येऊन पोहोचेल. प्रश्न पहिला, हॉकी इंडियाच्या 2023 वर्ष सर्वोत्तम हॉकीपटूचा बलबीर सिंह वरिष्ठ पुरस्कार कोणाला सन्मानित करण्यात आले आहे? Option A Hardik Singh, B Harmanpreet Singh, C Manpreet Singh, D Rana Pratap. Answer A Hardik Singh. Next, hockey इंडियाच्या दिल्या जाणारा मेजर ध्यानचंद जीवनगौरव पुरस्कार 2023 कोणाला प्रदान करण्यात आला आहे? Option A Praveen Kumar, B PR Sreejesh, C Ashok Kumar, D Hardik Singh. Answer C Ashok Kumar. Next, hockey इंडियाच्या वार्षिक पुरस्कारांमध्ये कोणाला सर्वोत्तम गोलरक्षक पुरस्कार देण्यात आला आहे? Option A Manpreet Singh, B PR Sreejesh, C Ashok Kumar, D Arshdeep Sodhi. बरोबर ॲन्सर आहे PR Sreejesh. Next, भारताचा टेनिसपटू आणि ऑस्ट्रेलियाचा टेनिसपटू मॅथ्यू एबन यांनी मियामी ओपन टेनिसचे पुरुष दुहेरीचे विजेतेपद पटकावले आहे. Answer D Rohan Bopanna. Next, भारताचा टेनिसपटू रोहन बोपन्नाने टेनिस दुहेरी सत्राचे कितवे विजेतेपद पटकावले आहे? ऑप्शन ए 24, बी 27, सी 26, डी 28. बरोबर ॲन्सर आहे सी 26. नेक्स्ट, भारताचा टेनिसपटू रोहन बोपन्ना पुरुष दुहेरी क्रमवारीत कितवे स्थान पटकावले आहे? ऑप्शन ए वितरण, बी आधी, सी चौथे, डी तिसरे. बरोबर ॲन्सर आहे बी आधी. नेक्स्ट, कोणत्या सहा पारंपरिक हस्तकला वस्तूला GI tag प्रदान करण्यात आला? Option A Assam, B Rajasthan, C Andhra Pradesh, D Meghalaya. Answer A Assam. Next, Maharashtra राज्याच्या बालमृत्यूदरात प्रति 1022 किती घटत आहे? ऑप्शन ए 17, बी 14, सी 15, डी 18.
Answer D 18. Next, Maharashtra राज्याचा नवजात मृत्यूदर प्रति 1000 13 होता, तो आता किती कमी झाला आहे? ऑप्शन ए 10, बी 11, सी 13, डी 14. बरोबर ॲन्सर आहे बी 11. नेक्स्ट, युनोच्या शाश्वत विकास ध्येयानुसार सन 2030पर्यंत नवजात मृत्यूदर किती कमी लक्ष्य निश्चित करण्यात आले होते? ऑप्शन ए 13, बी 10, सी 11, डी 12. बरोबर ॲन्सर आहे डी 12. नेक्स्ट, युनोचे नवजात मृत्यूदर कमी हे उद्दिष्ट ठेवले होते, ते महाराष्ट्र राज्याने कोणत्या वर्षामध्ये पूर्ण केले आहे? ऑप्शन ए 2018, बी 2021, सी 2020, डी 2017. बरोबर ॲन्सर आहे 2020. नेक्स्ट, महाराष्ट्र राज्य भवन मुंबई येथे कोणाच्या सागरी सप्ताहाचे उद्घाटन करण्यात आले आहे? Option A Ramesh Bais, B Nitin Gadkari, C Anurag Thakur, D Draupadi Murmu. Answer A Ramesh Bais. Next, उत्तर प्रदेशातील ठिकाणच्या सांजी क्रॉफ्ट 13 GI tag प्रदान करण्यात आली आहे. Option A Jhajjar, B Lucknow, C Varanasi, D Mathura. बरोबर ॲन्सर आहे डी मथुरा. नेक्स्ट, भारतीय हवाई दलाचा गगन 2024 हा सर्वात मोठा आयोजित करण्यात आला आहे. Option A Visakhapatnam Andhra Pradesh, B Jaisalmer Rajasthan, C Kutch Gujarat, D Mumbai Maharashtra. बरोबर ॲन्सर आहे बी जैसलमेर राजस्थान. नेक्स्ट, जैसलमेर राजस्थान येथे कोणत्या वेळेच्या दरम्यान भारतीय हवाईचा गगन 2024 दल हा सेना सराव आयोजित करण्यात आला आहे? ऑप्शन ए 1 ते 10 एप्रिल, बी 4 ते 14 एप्रिल, सी 3 ते 13 एप्रिल, डी 5 ते 15 एप्रिल. बरोबर ॲन्सर आहे 1 ते 10 एप्रिल. नेक्स्ट, बसिरो डिओमाये कोणत्या देशाच्या राष्ट्राध्यक्षपदी निवड झाली आहे? ऑप्शन ए इस्रायल, बी तुर्की, सी सेनेगल, डी दक्षिण सुदान. बरोबर ॲन्सर आहे सी सेनेगल. नेक्स्ट, भारताच्या इतिहासातील वायको महाग्रहाला नुकतेच किती वर्ष पूर्ण झाले आहेत? ऑप्शन ए 125, बी 100, सी 150, डी 175.
बरोबर आन्सर आहे बी, 100 वर्ष पूर्ण झाले आहेत. नेक्स्ट, इंद्र ॲप नुकतेच लॉन्च करण्यात आले आहे. ते कोणत्या तंत्राशी संबंधित आहेत? ऑप्शन ए गती, बी आरोग्य, सी कृषी, डी रेल्वे. बरोबर आन्सर आहे ए गती. नेक्स्ट, गमाने नावाचे चक्रीवादळ कोणत्या देशात आले आहे? Option A South Africa, B Japan, C West Indies, D Madagascar. बरोबर आन्सर आहे डी मादागास्कर.